पुणे जिल्ह्यातील पुणे शहराजवळचा हवेली तालुक्यातील यशवंत सहकारी साखर कारखाना थेऊर हा गेले अनेक वर्ष बंद आहे. त्याची वेगवेगळी कारणं आहेत, कर्जबाजारी झाला वगैरे किंवा इच्छाशक्तीच्या अभावामुळे तो बंद राहिला. परवा तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कारखान्याचे विद्यमान चेअरमन सुभाष जगताप आणि व्हाईस चेअरमन किशोर उंदरे यांनी एक पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या ताब्यातून साखर कारखाना मुक्त केला, ताब्यातून घेतला, त्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचं कसं सहकार्य मिळालं या संदर्भाने काही बातमी सांगत होते. अतिशय आनंदाने ते पत्रकार परिषदेमध्ये सांगत असताना त्यांनी अनेक प्रश्नांची मात्र उत्तरं देऊ शकलेले नाहीत. जे प्रश्न गेले काही वर्ष अनुत्तरित आहेत. आम्ही त्या संदर्भात पत्रव्यवहार करतोय, साखर आयुक्तांना पत्र लिहितोय, कारखान्याला लिहितोय, त्याची उत्तरं त्यांच्याकडे नाहीत. वार्षिक सर्वसाधारण सभा जी सभासदांच्या सभासदांनी म्हणणं मांडण्यासाठी संधी तिथे असते, त्या सभासदांना सुद्धा त्यांनी वेळोवेळी दोन जनरल मीटिंगमध्ये कोल्लं आणि जनरल मीटिंग उधळलेलं आहे. हे सर्वश्रुत आहे. कुठल्याही विचार चर्चा कधीच करत नाहीत. जणू काय आपला स्वतःचा साखर कारखाना स्वतःच्या मालकीचा असल्यासारखे वर्तन त्यांचं सुरू आहे. परवा त्यांनी तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या बाबतीमध्ये लोकांना चुकीचं काही माहिती दिलेली आहे. खरं तर आम्ही शेतकऱ्यांनी मिळून, सभासदांनी मिळून मुंबई उच्च न्यायालयामध्ये राज्य सहकारी बँकेच्या विरोधात, राज्य सरकारच्या विरोधामध्ये, कारखान्याच्या आणि बाजार समितीच्या विरोधामध्ये रिट पिटिशन दाखल केलेली आहे. तिथे सुनावणी सुरू असताना इकडे परस्पर त्यांनी पाचशे रुपयाच्या नोटरी स्टॅम्प पेपरवर व्यवहार केला. बाजार समितीकडनं छत्तीस कोटी घेतली आणि त्याचं काय केलं त्यांनाच माहिती, राज्य बँकेला दिलं म्हणून सांगतायत. खरं तर जनरल मिटिंगच्या अगोदरपासून आम्ही सांगतोय, हायकोर्टामध्ये आम्ही सांगतोय की महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेला आपण कर्ज देणं लागत नाही. याच संचालक मंडळाने सांगायला पाहिजे होतं परवा सुभाष जगताप आणि किशोर उंदरे यांनी की महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने आमचं अठ्ठावीस कोटी रुपयाचं नुकसान केलंय. ते का नाही सांगितलं? कारण तुम्हीच त्या ठिकाणी ड्यू डिलिजन्स सर्टिफिकेट मिळवलेलं आहे. ड्यू डिलिजन्स सर्टिफिकेट हे कारखान्याचा कायदेशीर अहवाल, तांत्रिक अहवाल आणि आर्थिक बाबीची तपासणी करून तो अहवाल आलेला आहे. हा अहवाल दिलाय तो मेसर्स कर्णे असोसिएट कंपनीने, ॲडव्होकेट खिलारी आणि कंपनीने, मेसर्स कुलकर्णी अँड कंपनीने हा तांत्रिक, कायदेशीर, आर्थिक असा तो तपासणी अहवाल दिलेला आहे. त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कारखान्याची मशिनरी मिसिंग झालेली आहे. साखर कारखान्याचं बावीस कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि डिस्टिलरी प्लांटचं सहा कोटीचं नुकसान, तिथली मशिनरी गायब आहे, स्पेअर पार्ट गायब आहेत. अठ्ठावीस कोटी रुपयाचं त्या ठिकाणी नुकसान झालंय. परवा साखर कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी पत्रकार परिषदेमध्ये हे सांगायला हवं होतं की राज्य सहकारी बँकेने अठ्ठावीस कोटी रुपयाचं आमचं नुकसान केलेलं आहे. शिवाय कारखाना बंद ठेवून जे काही वेगळं नुकसान झालंय ते बिनहिशोबी झालेलं आहे. अठ्ठावीस कोटी रुपयाचं जर कारखान्याचं राज्य सहकारी बँकेने नुकसान केलं तर तुम्ही ताबा घेताना आता राज्य सहकारी बँकेने ज्या वेळेस सरफेसी ऍक्ट दोन हजार दोन प्रमाणे कलम तेरा चार नुसार राज्य सहकारी बँकेने सतरा मार्च दोन हजार पंधरा रोजी कारखाना ताब्यात घेतला, त्या तारखेला कारखाना ज्या अवस्थेमध्ये होता त्याच अवस्थेमध्ये आता ताब्यात घेतला पाहिजे. त्याच अवस्थेमध्ये आता त्याची यादीप्रमाणे सगळी स्थावर जंगम मालमत्ता ताब्यात घेतली पाहिजे. जर आता विद्यमान संचालक मंडळाने राज्य सहकारी बँकेकडून दोन हजार पंधराची जी अवस्था होती, कारखान्याची जी स्थावर जंगम मालमत्ता होती, त्याच अवस्थेत त्याच पद्धतीने कारखाना आता ताब्यात घेणं आवश्यक होतं. परंतु त्यांना घाई झालेली असल्यामुळे जमीन विकायची आहे, शंभर एकर जमीन विकायची, तीनशे कोटी रुपये मिळवायच्या, राज्य सहकारी बँकेचं कर्ज देणं लागत नसताना यांनी देऊन टाकलं आणि आनंदाच्या भरामध्ये दोन हजार पंधराला ज्या पद्धतीने कारखाना आणि स्थावर जंगम मालमत्ता होती ती ताब्यात घेतलेली नाही. हा आता विद्यमान संचालक मंडळावर ठपका आहे, त्याची सर्वस्वी जबाबदारी चेअरमन आणि विद्यमान संचालक मंडळावर येणार आहे. कारण दोन हजार पंधराला जी स्थावर जंगम मालमत्ता होती त्याची यादी त्यांनी दिलेली नाही. खरं तर ती यादी त्यांनी जाहीर करायला पाहिजे. पत्रकार परिषद भरून तरी जाहीर करा, कारण तुम्हाला सभासदांची भीती वाटते, सभासदांशी तुम्ही चर्चा करू शकत नाही. पत्रकारांना तरी ती माहिती द्या की दोन हजार पंधराला कोणती यादी होती, कोणत्या अवस्थेत साखर कारखाना बँकेने ताब्यात घेतला होता, किती नुकसान झाले ते त्याची लिखापडी कागदोपत्र दाखवा. एका बाजूला तुम्ही सभासदांना आम्ही मागणी केली आहे की जे सभासद मयत आहेत त्यांच्या मृत वारसांच्या नोंदी करा, पण तुमच्याकडे दप्तर नाही म्हणता. तुम्ही जनरल मिटिंगचा अहवाल वाटले, त्या अहवालामध्ये तुम्ही सुद्धा सांगताय की आमच्याकडे दप्तर नाही, त्याच्यात तुम्ही सांगताय की अठ्ठावीस कोटीचं कारखाने नुकसान केले राज्य सहकारी बँकेने. हे सगळं असताना जमीन विक्रीच्या अहवालाच्या संदर्भात साखर आयुक्तांनी सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाला जो अहवाल पाठवला त्याच्यामध्ये या शंभर एकर जमिनीची जी विक्री केली बाजार समितीला त्याची किंमत यांनीच जो मूल्यांकनकार नेमला होता A K Vanarse and associate architecture and engineers या मूल्यांकनाने पाचशे बारा कोटी चोपन्न लाख रुपये त्याचं व्हॅल्युएशन दिलेलं आहे, मार्केट व्हॅल्युएशन. जर पाचशे कोटी बारा आणि चोपन्न लाख रुपये जर त्याचं व्हॅल्युएशन असेल तर मग दोनशे नव्याण्णव कोटीला बाजार समितीला तुम्ही जमीन दिली, हा तोटा कारखान्याचा संस्थेचा तुम्ही केलेला आहात, तुम्ही जबाबदार आहात, हे सांगा शेतकऱ्यांना कुठेतरी, हे सभासदांना सांगा. आणि तुमच्याकडे कोणत्या बँकेचं किती कर्ज होतं याची आकडेवारी नाही, तुम्हीच सांगताय. तुमच्याच राज्य सहकारी बँकेच्या संबंधामध्ये कोर्टात अहवाल आहे, तुमच्याकडे कुठली कागदपत्र नाहीत, कुठला अहवाल नाही, ड्यू डिलिजन्स सर्टिफिकेट तुम्ही बाजूला ठेवले, ते सभासदांना सांगत नाही. अशा परिस्थितीत कारखान्याचे चेअरमन आणि संचालक मंडळाने जी दिशाभूल केलेली आहे, राज्य सहकारी बँकेचं कर्ज देणे लागत नसताना त्यांच्या विरोधात लढण्याच्या ऐवजी राज्य सहकारी बँक तुमची कोण लागते, कशासाठी राज्य सहकारी बँकेला तुम्ही वाचवताय, हा प्रश्न आहे ना आम्हाला. कोर्टामध्ये तुम्ही राज्य सहकारी बँकेच्या विरोधात भूमिका घेत नाही, तिथे राज्य सहकारी बँकेच्या बाजूने बालता, कशाकरता सभासदांचे पैसे तुम्ही देताय, कशाकरता कारखान्याची जमीन तुम्ही मनमानी पद्धतीने विकताय, हे सगळे प्रश्न आहेत. तीनशे कोटी तुम्हाला कशाला लागतात, आम्ही गेली सहा महिने झाले विचारतोय, तुम्ही सांगत नाहीत. तीनशे कोटीचं करणार काय? शेतकऱ्यांची आणि कामगारांची देणी लागतात. तुम्ही परवा पत्रकार परिषदेत सांगत होता चेअरमन, शेतकरी आणि कामगारांची देणी किती आहे, तो तेवढीच जमीन विका, गरजे इतकी जमीन विका, पण नाही, तुम्हाला शंभर एकर विकायची, तीनशे कोटी मिळवायच्यात, कशासाठी, त्याचं उत्तर नाही. मनमानी पद्धतीने तुम्ही हे जे काही कारभार करताय हा आम्हाला मान्य नाही. या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी काही रिट पिटिशन दाखल आहे त्याची सुनावणी सुरूच आहे. शिवाय तुम्ही सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी जी वार्षिक सर्वसाधारण सभा थेऊरला घेतली ती खोटी घेतली, मृत सभासदांच्या सह्या घेतल्या, बिगर सभासदांच्या नातेवाईकांच्या सह्या घेतल्या, खोटे ठराव लिहिले आणि त्या खोटे ठराव लिहून खोटं प्रोसिडिंग लिहून मृत सभासदांच्या बिगर सभासदांच्या सह्या घेऊन तुम्ही जो राज्य सरकारला अहवाल दिला, जमीन विक्रीची परवानगी मागितली, त्याच्यामध्ये दिशाभूल केली शासनाची, शासनाकडनं जो जी आर निघाला त्याच्या आधारे तुम्ही जमीन विक्री करताय. त्या जी आर मध्ये सुद्धा तुम्हाला कोर्टाची अट घातलेली होती, तरी सुद्धा तुम्ही हा सगळा मनमानी कारभार केलाय. हे एक दिवस अंगलट येणार आहे. संस्था अडचणीत आलेली आहे, सभासदांची दिशाभूल करताय, मात्र आम्ही सभासदांना जाग करण्याचा सातत्याने प्रयत्न करू. संस्थेच्या हितासाठी, सभासदांच्या हितासाठी आम्ही लढत राहणार. तुम्ही जी काय पत्रकार परिषद घेतली ती माहिती खोटी होती. खरी कागदपत्र, खरी माहिती सभासदांना द्या, हेच तुम्हाला आव्हान आहे.